ही बघा, आपण नागपंचमीची पूजा अशी रांगोळ्या काढून केलेली आहे. ही पिंड आणि हे चार नाग काढलेले आहेत आपण. आणि हे तेलाची समई, एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा लावूया. तर हे बघा, आपलं सगळं पत्री आहे ना, ती आपण इथे ठेवूया. ही बघा, पत्री आपण ठेवली, ही पत्री आपण ठेवलेली आहे. आणि याच्या असं नागोबांना हळद कुंकू वाहूया. हे बघा, प्रत्येक नागोबांना आपण हळद कुंकू असं वाहायचं आहे. हे बघा, सगळ्या नागोबांना हळद कुंकू वाहून पिंडीला आपण फक्त पांढरं फुल व्हायचं आहे. हे आपल्याला हळद कुंकू व्हायला आपण. आणि इथे आपण थोडंसं हे आपण फुलं वाहूया. हे पिंडीला आपण फक्त फुल व्हायचं आहे, कारण आपल्या पिंडीला आपण थोडीशी अक्षदा वाहूया आणि आपण फुल वाहूया, व्हाईट फुल. अगोदर गणपती पूजन करूया. हे बघा, गणपती, सुपारी, पैसा ठेवलेला आहे आपण. आंब्याची पानं पाहिजे, आपण आणलेली नाही आहेत. तर हे बघा, आपली गणपती पूजन. हे आपण लाल फूल गणपती बाप्पाला ठेवूया. हे बघा, आपण लाल फूल ठेवलेलं आहे. आणि हे शंकराच्या पिंडीला आपण व्हाईट फूल वाहूया. हे बघा, व्हाईट फूल आपल्याला पिंडीला व्हायचं आहे. आणि ह्या नागोबांना एक एक नागोबा केलेत, त्यांना एक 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 फूल ठेवायचं आहे आपल्याला. ही बघा आपली पूजा, इथे दिवा लावलेला आहे. फुलं वाहूया आपण गणपती बाप्पाला लाल फूल. हे आपण याला ठेवूया, सुरा करून नागदेवताला वाहूया. हे बघा, आणि आपण इथे पण एक फूल ठेवूया. आणि हळद कुंकू हे आपण पत्री ठेवले ना, त्याला हळद कुंकू वाहूया आणि त्यालाही एक फूल ठेवूया. हे बघा, आणि आपण आता दूध, हे दूध आपण ठेवूया इथे. हे बघा दूध, हे दूध ठेवूया. आणि दूध शंकराला थोडं घालूया. हे बघा, दूध नागोबांना थोडं थोडं दूध घालूया. हे बघा, आणि ह्या लाया ठेवलेल्या आहेत ना, ह्या लाया आहेत ना, आपण थोड्या थोड्या टाकूया. आणि गणपती बाप्पाला हे गूळ खोबरं विसरली मी, हे गूळ खोबरं ठेवूया. ही आपली अशी पूजा संपन्न झालेली आहे. हे बघा, हे तुपाचा दिवा आहे, हा तुपाचा दिवा ठेवलेला आहे. आणि हे लाया आणि आपण हे टाकलेलं आहे, आपण बत्तासे पण वाहूया. हे बघा, अशी आपण ही पूजा केलेली आहे. हे बघा, लाया, हे आपलं भाताचे आणि बत्तासे आपण ठेवूया. हे बघा, हे असं चौरंग दाखवून ठेवूया. ही आपली अशी पूजा संपन्न झाली. तुळशीपत्र लावूया, टाकूया एक एक. ही आपली पूजा संपन्न झालेली आहे.
हे बघा, नागदेवता हा बहीण भावंडांचा सण आहे. आणि ही बेल आपण शंकराला एक बेल वाहूया. बेल विसरली होती मी. परत एक फुल वाहूया, बेल आणि फुल वाहूया आणि परत अक्षदा वाहूया थोडीशी. ही अशी आपली पूजा संपन्न झालेली आहे. चला भेटूया. हे बघा दिवा, हा दिवा आहे आणि ही अशी पूजा संपन्न झालेली आहे आपली.